आदिवासी समाज ठाकर वस्ती यांना रस्त्याची सोय नाही. पिंपळदरी ते खंडोबाची वाडीला रस्ता पाहिजे. कळंब ते खंडोबाची वाडी वांगदरी हा मार्ग आम्हाला पाहिजे. ह्या मी माझं 77 वय चालू आहे. ह्या इथून मागं सरकारने ह्या वस्तीची कधीही दखल घेतलेली नाही. आतापर्यंत कोणतीच काही कामं झाली नाही. तेव्हा आता आम्हाला ह्या कामाची जरूर आहे. इथे काही लोकांना आधार कार्ड, राशन कार्ड नाही. राशन कार्ड नाही तर आधार कार्ड मिळत नाही. आधार कार्ड नाही तर कोणतीही स्कीम आम्हाला भेटत नाही. अशा परिस्थितीत आमची दुर्घटना आहे.
बोला साहेब, आपलं नाव?
दशरथ महाद मेंगा. तर आमच्या आदिवासी म्हणजे समाजाच्या असं काही स्कीम आहे किंवा काही म्हणजे मागणी आहे, आमच्या मागण्या आहे ना पूर्ण होती नाही. तर आमच्या मागण्याची दखल काही अधिकाऱ्यानं घ्यायला पाहिजे बुवा.
काय समस्या आहे तुमच्या आणि रेशन कार्डबद्दल काय समस्या आहे?
हो, रेशन कार्ड काही आदिवासी बांधवांना नाही आहे. आणि शाळेतल्या काही मुलींना आहे ना सायकलीची त्या मागं स्कीम आली ती सायकली मला वाटतं नाही मिळाल्या का काय ना.
म्हणजे ती योजना तुमच्यापर्यंत येत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
तर हो.
या सरकारकडून ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, लॅपटॉपची योजना समजा, सायकलीची योजना, या तुमच्यापर्यंत आल्या नाही?
हो. नाही, नाही आलेले ना.
चालेल चालेल.
आणि असं बऱ्याचशा स्कीम आहे आदिवासी बांधवांचे, पण ते आमच्यापर्यंत पोहोचतच नाही.
चालेल चालेल.
आणि राशन कार्डापासून बरीच लय वंचित आहे.
असं हा हा बरंच वंचित आहे काय अजून राशन कार्ड नाही.
जसं काय राशन कार्डापासून शिक्षण शाळेच्या पोरांना सुद्धा भरपूर अडचण येऊ राहिली बुवा राशन कार्डापासून.
हा.
चालेल.
तर हे
राशन मला कुठे 10-15 वर्ष मिळत नाही.
जवळजवळ निम्मेला वर माणसं बिगर राशन कार्डाची.
हा.
बोला साहेब, आपलं नाव?
दशरथ महाद मेंगाळ.
हं.
तर आमच्या आदिवासी म्हणजे समाजाच्या असं काही स्कीम आहे किंवा काही म्हणजे मागणी आहे, आमच्या मागण्या आहे ना पूर्ण होती नाही. तर आमच्या मागण्याची दखल काही अधिकाऱ्यानं घ्यायला पाहिजे बुवा.
काय समस्या आहेत तुमच्या आणि रेशन कार्डबद्दल काय समस्या आहेत?
हो, रेशन कार्ड काही आदिवासी बांधवांना नाही आहे.
हं.
आणि शाळेतल्या काही मुलींना आहे ना सायकलीची त्या मागं स्कीम आली ती सायकली मला वाटतं नाही मिळाल्या का काय ना.
म्हणजे ती योजना तुमच्यापर्यंत येत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
तर हो.
या सरकारकडून ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, लॅपटॉपची योजना समजा, सायकलीची योजना, या तुमच्यापर्यंत आल्या नाही?
हो. नाही, नाही आलेले ना.
चालेल चालेल.
आणि असं बऱ्याचशा स्कीम आहे आदिवासी बांधवांचे, पण ते आमच्यापर्यंत पोहोचतच नाही.
चालेल चालेल.
आणि राशन कार्डापासून बरीच लय वंचित आहे.
असं हा हा बरंच वंचित आहे काय अजून राशन कार्ड नाही.
जसं काय राशन कार्डापासून शिक्षण शाळेच्या पोरांना सुद्धा भरपूर अडचण येऊ राहिली बुवा राशन कार्डापासून.
हा.
चालेल.
तर हे
राशन मला कुठे 10-15 वर्ष मिळत नाही.
जवळजवळ निम्मेला वर माणसं बिगर राशन कार्डाची.
हा.
बाबा, काय समस्या आहे तिथल्या मग?
हे आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, हे दुसरं काय
रस्ते नाही
म्हणलं मग, साहेब आले तर ते म्हणले आम्ही अमकं करू तमकं करू, साबा मंदिर करू, अमकं करू, काही नाही झालं शेवट.
म्हणजे तुमच्या समस्या आहे तशाच आहेत सगळ्या?
हा, तसेच आहे.
मग तुमच्या अपेक्षा कोणाकडे आहेत? कोणी हे रस्ते करावा?
रस्ते काय नाव, मला नाव नाही ध्यान.
लहामटे साहेब.
हा, ते येऊन गेले तिथं सगळे वांगदरी टिकून फार फिरून आणले त्यांना फार चौकडं फार.
हा, लहामटे साहेब आले होते. हं. त्यांनी हा रस्ता करून द्यावा लवकर, अशी समस्या आहे तुमची.
हा.
काय समस्या आहेत दादा तुमच्या?
समस्या काय, रस्त्याच्या, पाण्याच्या आणि लाईटीच्या समस्या.
हं.
काय मागणी आहे तुमची मग सरकारकडे?
साहेबांकडे मागणी काय, कामं करावं इलेक्शनच्या आधी, काय कामं करावं.
इलेक्शनच्या आधी तुम्हाला रस्ता द्यावा साहेबांनी.
आश्वासनं देऊ नये, कामं दाखवा.
हां, काय म्हणता,
तालुक्यामध्ये भरपूर कामं चालू आहे, पण आमच्याकडं का वंचित ठेवले साहेबांनी तेच आम्हाला काही कळा.
काय सांगता तुम्ही आता?
नमस्कार, माझं नाव कुशाबा शंकर मेंगाळ. या आमच्या वाडीमध्ये वांगदरी, खंडोबाची वाडी, गुरुकुल या तिन्ही वाड्यामध्ये रस्त्याचं काम फार दुर्दैवी असं आहे. पाठीमागच्या 4-5 महिन्यापूर्वी आमदार साहेब या ठिकाणी आम्ही आले, दौरा केला, पूर्ण रस्त्याची पाहणी केली, पण रस्त्याचं काम काय होत नाही. आणि म्हणून काय बोलावं आणि काय सांगावं सरकारला, प्रतिनिधी तालुक्याचे या ठिकाणी लक्ष देत नाही. अत्यंत अशा आमचं गाव संगमनेर तालुक्याच्या वाडी संगमनेर तालुक्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं काहीतरी त्याच्यामुळं साहेब लक्ष देत नाही. अत्यंत अशी या ठिकाणी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे की साप चावला तर पेशंट न्यायचं कसं, आणि अशा अजूनही जुन्या काळाप्रमाणे या ठिकाणी झोळीत घालून पेशंट दवाखान्यात हलवावं लागतं. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहे. मी विनंती करतो आमच्या खंडोबाच्या ग्रामस्थांच्या वतीनं की या ठिकाणी साहेबांनी, मान्य आमदार साहेब किरण लहामटे साहेब यांनी जास्त लक्ष घालून विलक्षणापूर्वी आम्हाला साधारणतः चांगल्या प्रकारचा असा रस्ता तिन्ही वाड्यांना तयार करून द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
जर तुमच्या समस्या मिटल्या नाही, ग्रामस्थांना माझा विचार नाही सर्व, तर मग पुढचं काय पाऊल आहे तुमचं?
हा नाही, बहिष्कार बहिष्कार टाक.
आम्ही बहिष्कार टाकणार, मतदान यावर्षी करणार नाही.
मतदानावर तुमच्या ग्रामस्थांचा बहिष्कार राहणार.
आमचा बहिष्कार राहणार वांगदरी, खंडोबाची वाडी आणि गुरुकुल. हे पहा सगळे ग्रामस्थ इथं वांगदरीचे, गुरुकुलचे, आमच्या तिन्ही वाड्यांचा बहिष्कार असणार आहे.
तिन्ही वाड्यांची नाव काय तुमच्या?
खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल.
आणि पिंपळदरी ग्रामपंचायत तुम्हाला.
हा, पिंपळदरी ग्रामपंचायत.
चालेल, ठीक आहे. तुमचा उदरनिर्वाह म्हणजे पोटा पाण्यासाठी तुमच्याकडे शेती वगैरे नाही म्हणता, मग काय आहे तुमच्याकडे सोय काय?
रोजंदार आहे.
आता रोजंदारीवाल्यांना तर 400 रुपये रोज मी ऐकला.
300 रुपये ते पण गाडीवाल्याला द्यावं लागते.
चालतं. मग सरकारकडे काय मागणी आहे तुमची? जर नाही तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या मग
मतदानच करणार.
सरकारला मतदान नाही करणार?
करायचंच नाही. करायचंच नाही.
बरं, चालेल, ठीक,
ते काय मतांपुरते म्हणतात करू येन करू ते, मत झाली का झालं कॅन्सल त्यांचं, गेले विसरून पडलं माग.
चालेल.
नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
लक्ष्मण मारुती दुधवडे, मी पिंपळदरी उपसरपंच आहे.
मला असं म्हणायचं आहे, इतके वर्ष झाले हा रस्ता झालेला नाही, तुम्ही तो रोजगार हमीतून मागण्याचा प्रयत्न केला नाही का?
काय आलं, रोजगार हमीतून मागणी करण्याकरता ते रोजगार हमीमध्ये रोज कमी असल्यामुळं जनता काही त्या रस्त्याकडं किंवा कामावर येत नाही.
काय येत नाही, काय कारण आहे त्याचे?
कारण का त्यांच्याकडं रोजगार हमीचं मला वाटतं काहीतरी 272 रुपये रोज आहे आणि बाहेर गावात गेले तर जवळजवळ 300 रुपये रोज आहे, 300-400 रुपये रोज आहे.
300 ते 400 रुपये रोज आहे. हा
त्याच्यामुळं काही लोक काही इकडं या कामावर येते नाही.
चालेल. आणि तुम्ही अशा ही रस्त्याची रितसर मागणी अर्ज वगैरे दिलेली आहेत का आमदार साहेबांकडे?
हो, बरेच वेळा जो 5-6 वेळा झाल्या आमदार साहेबांकडे मी मागणी केलेली आहे का बुवा ह्या वाड्यांकडे तुम्ही लक्ष घालावा.
हं,
बरेच वेळा मी जवळजवळ माझ्या हिशोबाने 30-40 वेळा त्यांच्याकडे मी गेलेलो आहे
आला बरं का ना.
हं.
का त्यांच्याकडे मागण्या किंवा आतापर्यंत माझी एक चुलते पाठीमागं नेता नेता नगरला तर त्यांचं जाता जाताच रस्त्यामध्ये मृत्यू झाला. म्हणजे रस्त्याची समस्या असल्यामुळं गाडीवाला कुणी येत नाही, काहीच नाही. आणि पावसाळ्यामध्ये इतकी दुरावस्था होती का आजूकपर्यंत म्हणजे गेले 72 वर्ष हा भारत स्वतंत्र होऊन आजूक जर आम्हाला झोळ्या करून न्यायची जर वेळ आता येत असेल तर आम्ही सरकारचा हा निश्चित करतो.
मला एक सांगा, तुम्ही खासदार साहेब यांच्याकडे काही मागणी केलेली याच्याबाबत?
आता खासदार साहेब गेले.
नाही गेली,
खासदार साहेब अजून पाहिलाच नाही हो आम्ही, पाहिलाच नाही या विभागात कोणी वर हात करून दाखवा यांनी कोणी इथे खासदार आलाय का म्हणून.
पाहिली नाही. चालेल.
आमदार साहेब 2-3 वेळा आले मात्र बरं का.
हो हो. आमदार साहेबांचं लक्ष आहे, फक्त त्यांनी तुमचा रस्ता करून द्यावा ही मागणी तुमची.
हा हा.
पहिले ज्यावेळेस विजय झाला त्यावेळेस नाही, 2 वेळा आलेले होते, पण ते काही लक्ष देते नाही.
त्यांनी पाहणी केलेली.
चालेल चालेल, धन्यवाद.